विविध शिक्षण संस्था आणि व्यापारी उद्योजकांना कर्ज मिळवून देण्याच्या आमिषाने आर्थिक फसवणूक करून बँकांचे बोगस मंजुरीपत्र बोगस युटीआर मेलवरून पाठवणाऱ्या एका आंतरराज्य टोळीवर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून या टोळीच्या शोधासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले आहे. सूरज दत्तात्रय कणसे, पुणे, अनिल उर्फ उमेश सदाशिव गुरव, राहणार बोरगाव, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव आणि रोहित दिलीप पोद्दार, राहणार सडोली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, सध्या नोकरीत I C I C I bank Kolhapur या तिघांनी मिरज येथील ज्योतिर्लिंग शिक्षण प्रसारक संस्था खटाव संचलित स्कॉलर्स इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेचे संस्थापक शिवलिंग अप्पाराया तेलसंग, राहणार मिरज यांना रुपये दहा कोटींचे कर्ज मंजूर झाल्याचे धारीवाल इंडस्ट्रीजचे बोगस मंजुरीपत्र तसेच एच एस बी सी बँकेतून दोन कोटी सहा लाख रुपये, दीड कोटी आणि सतरा लाख रुपयांचे बोगस युटीआर नंबर दिले. यापोटी वरील तीन आरोपींनी वेळोवेळी श्री तेलसंग यांचेकडून आठ लाख रुपये उकळले आहेत, असे फिर्यादीत नमूद आहे. सूरज कणसे हा मुख्य सूत्रधार असून अनिल उर्फ उमेश गुरव हा गिऱ्हाईक शोधत असतो, तर रोहित पोद्दार हा बँकेत असल्याने कर्ज मंजुरीची प्रक्रिया करत असल्याचे भासवतो. या आंतरराज्य टोळीने याच पद्धतीने इचलकरंजी, कोल्हापूर, इस्लामपूर, आष्टा, बेळगाव परिसरातील अनेक शाळा, कॉलेज तसेच व्यावसायिक यांना कोट्यवधीचा गंडा घातल्याची माहिती आहे. आता हा गुन्हा दाखल झाल्याने इतर फसवणूक झालेल्या शाळा, संस्था आणि व्यावसायिक यांनीही पोलिसात गुन्हे दाखल करण्याच्या हालचाली सुरू केली असून या गंभीर आणि मोठ्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करून त्यांचा भांडाफोड करण्याचे पोलिसांसमोर आव्हान आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.